गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
हातकणंगले येथील अत्तिगरे या ठिकाणी मोटरसायकल चोरणाऱ्या एकास व त्याच्यासोबत असणाऱ्या दोन अल्पवयीन मुलास मोटरसायकलसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कोल्हापूर पथकाने ताब्यात घेतले. त्याच्याकडून दोन बुलेट व दोन मोटरसायकल असा एकूण 3,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. मिळालेली माहिती अशी की, वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे पोलीस अंमलदार महेश पाटील व महेश खोत यांना गोपनीय माहितीच्या आधारे दोन अल्पवयीन मुले चोरलेली बुलेट गाडी घेऊन कोल्हापूर सांगली रोडवर असणाऱ्या अत्तिगरे गावाच्या हद्दीमध्ये एका हॉटेलजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा रचून दोघा अल्पवयीन मुलांना चोरलेल्या बुलेट मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांचा साथीदार स्वप्नील सुनील नलावडे, वय वर्ष 19, राहणार शाहूनगर हातकणंगले याच्या मदतीने मोटरसायकल चोरी केली असल्याचे त्याने कबुली दिली. याबाबत आणखीन तपास केला असता एक बुलेट व दोन मोटरसायकल अशा तीन मोटरसायकली जप्त करत नलावडे यालाही ताब्यात घेण्यात पोलिसांनी सांगितले. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे, महेश खोत, महेश पाटील, विशाल चौगुले, प्रदीप पाटील, लखन पाटील, सागर माने, शुभम संगपाळ, संदीप बेंद्रे, विजय इंगळे, सुशील पाटील, राजेंद्र वरंडेकर यांनी केली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.